आज आपण भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्कांअंतर्गत येणाऱ्या शोषणाविरुद्धच्या हक्कातील कलम तेवीस आणि चोवीस सविस्तरपणे पाहूयात. कलम तेवीस, माणसांचा अपव्यापार आणि वेठबिगारी यांना मनाई. कलम तेवीस माणसांचा अपव्यापार, वेठबिगार म्हणजेच सक्त मजुरी आणि तत्सम प्रकारच्या अन्य सक्त मजुरीवर बंदी घालते. या तरतुदीचे उल्लंघन हा कायद्यानुसार दंडनीय गुन्हा ठरतो. हा हक्क नागरिक आणि गैरनागरिक म्हणजेच परदेशी नागरिकांनाही उपलब्ध आहे. ही तरतूद केवळ सरकारविरुद्धच नाही तर खाजगी व्यक्तींपासून देखील व्यक्तीचे संरक्षण करते. माणसांचा अपव्यापार या संज्ञेमध्ये पुरुष, स्त्रिया आणि मुले यांची वस्तूंप्रमाणे विक्री आणि खरेदी करणे, वेश्या व्यवसायासह स्त्रिया आणि मुलांचा अनैतिक व्यापार करणे, देवदासी आणि गुलामगिरी इत्यादींचा समावेश होतो. या कृत्यांना शिक्षा देण्यासाठी संसदेने अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पन प्रत्यक्षात आणला. महिला आणि मुलींचा अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पन असे मूळ कायद्याचे नाव होते. बिगार या शब्दाचा अर्थ मोबदल्याशिवाय सक्तीचे काम करणे असा आहे. या व्यवस्थेअंतर्गत स्थानिक जमीनदार काही वेळा त्यांच्या कामगारांना कोणत्याही मोबदल्याशिवाय काम करण्यास भाग पाडत असत. बिगार व्यतिरिक्त कलम तेवीस बंद कामगारासारख्या इतर सक्त मजुरीच्या प्रकारांवर प्रतिबंध आणते. सक्त मजुरी म्हणजे एखाद्या व्यक्तीला त्याच्या इच्छेविरुद्ध काम करण्यास भाग पाडणे. सक्त या शब्दामध्ये केवळ शारीरिक किंवा कायदेशीर दबावच नाही तर आर्थिक परिस्थितीच्या सक्तीमुळे केला जाणारा दबाव म्हणजेच किमान वेतनापेक्षा कमी वेतनावर काम करणे हे देखील समाविष्ट आहे. या संदर्भात करारबद्ध मजूर व्यवस्था निर्मूलन कायदा एकोणीसशे शहात्तर, किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, कंत्राटी कामगार कायदा एकोणीसशे सत्तर आणि समान मोबदला कायदा एकोणीसशे शहात्तर या कायद्यांची निर्मिती करण्यात आली. कलम तेवीस मध्ये या तरतुदीला अपवादही देण्यात आलेला आहे. या अपवादानुसार लष्करी सेवा किंवा सामाजिक सेवा यासारख्या सार्वजनिक उद्देशांसाठी अनिवार्य सेवा लादण्याची सरकारला परवानगी आहे. या सेवांसाठी मोबदला आकारण्यास सरकार बांधील नसते. मात्र अशी सेवा लागू करताना सरकारला केवळ धर्म, वंश, जात किंवा वर्ग या निकषांवर कोणताही भेदभाव करण्याची परवानगी नाकारण्यात आली आहे. कलम चोवीस, कारखाने इत्यादींमध्ये बालकांना कामाला ठेवण्यास मनाई. कलम चोवीस नुसार चौदा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना कोणत्याही कारखान्यात, खाणीत किंवा बांधकाम किंवा रेल्वेसारख्या धोकादायक जागी कामावर ठेवण्यास मनाई आहे. मात्र ही तरतूद मुलांना निरुपद्रवी किंवा निष्पाप कामातून त्यांचा रोजगार कमावण्यापासून वंचित ठेवत नाही.
बाल कामगार प्रतिबंध आणि नियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी हा या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा कायदा आहे. याशिवाय मुलांचा रोजगार कायदा एकोणीसशे अडोतीस, कारखाना कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, खाण कायदा एकोणीसशे बावन्न, व्यापारी जहाज वाहतूक कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न, मळे कामगार कायदा एकोणीसशे एक्कावन्न, मोटार वाहतूक कामगार कायदा एकोणीसशे एक्कावन्न, शिकाऊ उमेदवार कायदा एकोणीसशे एकसष्ट, बिडी आणि सिगारेट कामगार कायदा एकोणीसशे सहासष्ट आणि इतर तत्सम अधिनियम विशिष्ट वयाखालील मुलांना कामावर ठेवण्यास प्रतिबंध करतात. सन एकोणीसशे शहाण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयाने बाल कामगार पुनर्वसन कल्याण निधीची स्थापना करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार अपराधी मालक त्यांनी कामावर घेतलेल्या प्रत्येक मुलासाठी रुपये वीस हजारचा दंड या निधीमध्ये जमा करतील. तसेच मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी देखील सर्वोच्च न्यायालयाने निर्देश जारी केले. बाल हक्क संरक्षणासाठी राष्ट्रीय आयोग व राज्य आयोग तसेच बाल न्यायालय स्थापन करण्यासाठी बाल हक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच अधिनियम करण्यात आला आहे. बाल न्यायालयाच्या स्थापनेमुळे मुलांविरोधी गुन्ह्यांची किंवा बाल हक्कांच्या उल्लंघनाची जलद सुनावणी होणे अपेक्षित होते. सन दोन हजार सहा मध्ये सरकारने हॉटेल, ढाबा, उपहारगृहे, दुकाने, कारखाने, रिसॉर्ट्स, स्पा, चहाची दुकाने इत्यादी व्यावसायिक आस्थापनांमध्ये मुलांना घरगुती नोकर किंवा कामगार म्हणून कामावर ठेवण्यास बंदी घातली. चौदा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना कामावर ठेवल्यास अशा व्यावसायिकांवर न्यायालयीन आणि दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा यात देण्यात आलेला आहे. सन दोन हजार सोळाच्या बाल कामगार प्रतिबंध आणि नियमन सुधारणा अधिनियमाने बाल कामगार अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सुधारणा करण्यात आली. या सुधारणा कायद्याने मूळ कायद्याचे बाल आणि किशोरवयीन कामगार प्रतिबंध आणि नियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी असे नामांतर केले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मूलभूत हक्कांमधील धर्म स्वातंत्र्याचा हक्क आणि त्यामध्ये येणारे कलम पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सविस्तरपणे पाहूयात. धन्यवाद.